नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुणे महापालिकेच्या निवडणूक आरक्षण सोडतीनंतर प्रभागात निवडणुकीच्या रिंगणात कोण लढणार हे स्पष्ट झाले. ज्या ठिकाणी महिला आरक्षण पडले आहे अशा ठिकाणी अनेकांकडून आपल्या कुटुंबातील महिलांची नावे उमेदवार म्हणून जाहीर करण्यास सुरुवातही केली आहे. मागील चार वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने होत आहेत. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत या निवडणुका घेण्याचे आदेश देत त्याचा कालबद्ध कार्यक्रमही जाहीर झाला आहे. त्यानुसार पुणे महापालिकेच्या निवडणुकीचे प्रभाग आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. यामध्ये प्रभाग क्रमांक दोन फुलेनगर नागपूर चाळ या प्रभागात अनुसूचित जाती महिला आरक्षण पडले आहे, तर ओबीसी महिला आणि ओबीसी सर्वसाधारण आणि एक खुला गट आहे. अनुसूचित जाती खुला गट असलेल्या या प्रभागातून माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांनी निवडणूक जिंकली होती. यावेळी महिला आरक्षण पडल्याने या प्रभागातून महिला उमेदवार दिला जाणार असल्याने आता या गटातून संभाव्य असलेल्या उमेदवारांची अडचण झाली असून आता त्यांना घरातील महिला उमेदवाराला निवडणुकीसाठी संधी द्यावी लागणार आहे. काही उमेदवारांनी याची सुरुवात केली असून संभाव्य इच्छुक उमेदवारांनी लगेच सोशल मीडियावर कुटुंबातील महिला उमेदवाराची उमेदवारी जाहीर करण्यास सुरुवात केली आहे. प्रभागातील व्हॉट्सअप ग्रुपवर याची सुरुवात झाली आहे. त्यामुळे आगामी निवडणूक ही चुरशीची होणार असल्याची चर्चा प्रभागात रंगू लागली आहे. सध्या आरक्षण सोडत जाहीर होऊन निवडणुकीचे चित्र स्पष्ट झाले असले तरी उमेदवारांची खरी लढाई आता पक्षाकडून उमेदवारी मिळवताना होणार आहे. एकाच पक्षाकडून अनेक जण इच्छुक असल्याने आता उमेदवारीसाठी जोर लावावा लागणार आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.